आले आले आले, पुन्हा 1500 रुपये आले. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आली सर्वात मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी. तर काय आहे गुड न्यूज, चला समजून घेऊया आपण एका मिनिटात. हे बघा, एका मिनिटाचा व्हिडिओ आहे लाडक्या बहिणींनो. एका मिनिटात तुम्हाला सर्वात मोठी खुशखबर मी सांगणार आहे इथे. हे बघा, सध्या आता माहिती काय मिळत आहे की लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ना, ऑक्टोबरचा हप्ता, आता सप्टेंबरचा तर तुम्हाला नुकताच देण्यात आलेला आहे, परंतु ऑक्टोबर हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर हाती आलेले आहे. ऑक्टोबरचे 1500 रुपये तुम्हाला दिवाळीच्या सणामध्येच दिले जातील अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे अचानकपणे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात बहिणींनो. मोबाईलच्या SMSकडे लक्ष द्या. ओके, ही मोठी खुशखबर होती बहिणींसाठी.